Pudhari News महासमिट, मान्यवरांचं विचारमंथन उद्याच्या महाराष्ट्रासाठी. राजकारण हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच प्रशासन देखील महत्त्वाचं आहे आणि एखाद्या शहराचा विकास होत असताना ती धोरणं आखणं, त्याची अंमलबजावणी करणं, पुढच्या 10, 20, 30, 50, 100 वर्षांचा विचार करणं आणि त्या विचाराला प्रत्यक्षात साकारणं, ते सगळे प्रोजेक्ट्स जमिनीवर येणं, उभे राहणं, आकार घेणं, या सगळ्यासाठी अधिकारी वर्ग हा प्रचंड महत्त्वाची भूमिका बजावत असतो. सध्या आपल्यासोबत असेच दोन महत्त्वाच्या संस्थांचे मुख्य पदाधिकारी आहेत. आपल्यासोबत आहेत mumbai महापालिकेचे आयुक्त bhushangagrani. भूषणजी स्वागत. आणि त्याचबरोबर सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल देखील आपल्यासोबत आहेत. भूषणजी, तुमच्यापासून आपण सुरुवात करूया. ज्यावेळी तुमच्याकडे mumbai महापालिकेच्या आयुक्त पदाची जबाबदारी आली त्यावेळी तुमच्यासमोर नेमकी काय काय आव्हानं होती?
नमस्कार अमोल. सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी मी आभार तर व्यक्त करणार नाही, कारण पुढारी हा आमचा घरचाच
हो.
वर्तमानपत्र आहे, संस्था आहे, कुटुंब आहे. आणि सन्माननीय प्रतापसिंह जाधव यांच्या हस्ते दुसरा सत्कार झाला माझा. पहिल्यांदा ज्या वेळेला IASमध्ये सिलेक्शन झालं होतं कोल्हापूरला, त्यावेळेला सिलेक्शन झालं होतं आणि त्याच्यानंतर आज योगेशच्यामुळं दुसरा सत्कार चा योग जुळून आला. mumbai महापालिकेचा आयुक्त म्हणून काम करत असताना अर्थातच सुरुवातीला दडपण आल्यासारखं झालं होतं. म्हणजे प्रशासनामध्ये एवढी वर्ष काम करूनसुद्धा, 30-35 वर्ष काम करूनसुद्धा या महापालिकेचा हा जो प्रचंड पसारा आहे आणि या महापालिकेचं महाराष्ट्रामधलं नव्हे तर देशामधलं किंबहुना जगामधलं जे स्थान आहे, याच्यामुळं नेहमीच मला किंवा मुंबईमधल्या प्रत्येक मुंबईकराला त्याच्याबद्दल थोडं आकर्षण असतं, थोडं गूढपणा असतो, थोडा समजून घेण्याची इच्छा असते. या सगळ्या एकत्रित भावनांचा, संमिश्र भावनांचा समावेश ज्या वेळेला मी या पदाची सूत्र घेतली त्यावेळेला झाला होता. आणि इथं आल्यानंतर सुद्धा लक्षामध्ये आलं की mumbai महापालिका ही एक संस्था नाही आहे, एक महासागर आहे. ह्याच्यामध्ये एवढ्या गोष्टी सामावलेल्या आहेत एवढ्या छोट्याशा क्षेत्रामध्ये आणि एवढं करता येण्यासारखं आहे. आणि ही देशाची आर्थिक, वाणिज्य आणि त्याचप्रमाणे एंटरटेनमेंट राजधानीसुद्धा आहे. त्याच्यामुळं या सर्वांची एकत्रित जबाबदारी, mumbai हा महाराष्ट्राचा आणि mumbai हा देशाचा चेहरा आहे. आणि ह्या सर्व भावना ज्या वेळेला मी सूत्र हाती घेतली त्यावेळेला होत्या. आणि मला असं वाटतं की गेल्या काही महिन्यामध्ये काम केल्यानंतर मला मुंबईकरांच्याकडनं किंवा मीडियाकडनं जो काही प्रतिसाद मिळालेला आहे तो नक्कीच उत्साह वाढवणार आहे.
याला जोडून अजून एक छोटा प्रश्न की लोकप्रतिनिधी असणारी महापालिका आणि प्रशासक असणारी महापालिका ह्याच्यात काय, यांचे काय प्लस मायनस पॉईंट्स तुम्हाला दिसतात?
प्रश्न सोपा आहे पण उत्तर अवघड आहे. <laughs> आता काही तांत्रिक कारणामुळं गेल्या 2.5 वर्षापासनं, 2-2.25 वर्षापासनं महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ शकल्या नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचा तोटा मला जो जाणवतो लोकप्रतिनिधी नसण्याचा, तो असा की कुठल्याही व्यवस्थेमध्ये ज्या वेळेला व्यवस्था सशक्त पद्धतीने, सक्षम पद्धतीने चालवायची असती त्यावेळेला प्रत्यक्ष जमिनीवरती काय चालू आहे याची माहिती तुमच्याकडे येणं आवश्यक आहे. आणि महापालिकेमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये हे जे लोकप्रतिनिधी असतात ही माहिती तुमच्याकडे ती पोचवत असतात. मग त्यांचे पोचवण्याची माध्यमं वेगवेगळी असतात, तुम्हाला ती बऱ्याच वेळा आवडत नाहीत, आवडतात, हा भाग वेगळा, पण त्या वेगवेगळ्या पद्धतीतनं ती तुमच्यापर्यंत पोचवतात, तो मार्ग बंद होतो. आणि त्याच्यामुळं तुम्ही जर पूर्णपणे प्रशासनावरतीच अवलंबून राहिला तर राजा सुखी प्रजा सुखी, सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे, सर्वजण खुश आहेत, अशा पद्धतीचाच तुमच्याकडं फीडबॅक येतो. प्रत्यक्ष काय चाललंय ते कळत नाही. हा एक फार महत्त्वाचा तोटा अशा पद्धतीमध्ये होतो. आणि म्हणून तुम्हाला तुमचे अधिकारी जे काही सांगतात ते अधिक संशयानं आणि काळजीपूर्वक तपासावं लागतं, नाहीतर काय चाललंय तुम्हाला खाली काहीच कळणार नाही.
खरं आहे.
ही एक महत्त्वाची कमतरता यामुळं मला जाणवते.
अच्छा, विजयजी, सिडकोची ज्यावेळी तुम्ही जबाबदारी घेतली त्यावेळी बरेचसे आव्हानं होती, अनेक प्रोजेक्ट सुरू आहेत जे ऑनगोईंग आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की टॉप 3 चॅलेंजेस किंवा टॉप 3 आव्हानं सध्या सिडकोची काय आहेत?
नमस्कार. आपण या ठिकाणी पुढारीच्या कार्यक्रमात मला बोलवला, परत मीही आभार मानणार नाही, कारण माझ्याही साहेबांसोबत घरचा संबंध आहे, कुटुंब म्हणूनच आहे. 3 वर्ष मीही कोल्हापुरात काम केलेलं आहे.
अच्छा
योगेश असेल किंवा सन्माननीय प्रतापसिंग जाधव साहेब असेल. आपण या ठिकाणी मला प्रश्न विचारला की आपल्याकडे 3 आव्हान काय होते. जेव्हा मी सिडकोमध्ये काही महिना अगोदर रुजू झाला तेव्हा खरा जेव्हा रुजू झाला तेव्हा मला काही गोष्टी सन्माननीय मुख्यमंत्री मोदींनी सांगितली. सर्वात अगोदर हे सांगितली, विजय तुला सिडकोला पाठवतो, एअरपोर्टचे काम डबल स्पीडने करा. ते म्हणतात की सिंगल हे काम जरा डबल स्पीडने करा.
अच्छा.
That was the exact word. आणि आज मी तुम्हाला अभिमानाने सांगावं लागतो, एअरपोर्टला तसं बरेच अधिकाऱ्यांच्या यामध्ये सहभाग राहिलेला आहे. सरसुद्धा, गगराणी सरसुद्धा सिडकोमध्ये राहिलेले आहे. It was efforts of all that predecessors also. पर आजसुद्धा जो काही येडी अडचणी होती एअरपोर्ट्सबद्दलची, ते सर्व अडचण दूर झालेलीच आहे आणि एअरपोर्टचं काम अगदी युद्ध पातळीवर या ठिकाणी सुरू आहे. आता तुम्हाला म्हणायला हरकत नाही की आता एअरपोर्टच्या 3700 मीटरचा स्ट्रीप जो होता ते पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. आज रोजही सुद्धा डिफेन्सच्या सुखोई किंवा C-130 plain land करता येईल असं सारखी माझी या ठिकाणी तयारी झालेलीच आहे.
झालेली आहे.
आणि पुढील मार्चमध्ये या ठिकाणी एक याच्या उद्घाटनसुद्धा होईल, अशी सारखी आपली पूर्ण तयारी झालेलीच आहे.
म्हणजे एखाद्या अधिकाऱ्याला आपल्या कारकिर्दीत पहिलं विमान उडावं हे अनेक अधिकाऱ्यांचं स्वप्न असतं, जे तुमचं होईल असं सध्या तरी दिसतं आहे तुमच्या कारकिर्दीमध्ये.
नक्की होईल, हे माझ्या काळातच होईल, पण यामध्ये सहभाग सर्व लोकांचाच आहे, जसं सरीसुद्धा होते आणि बरेच अधिकारीच आहे, पण नक्की होणारच आहे. तो एक जो आव्हान होता की ते एअरपोर्टचं काम या ठिकाणी आपल्याकडे म्हणजे शासनाच्या निमित्ताने आणि लोकांच्या निमित्ताने काम होणे महत्त्वाचे आहे, ते होतो.
हो,
दुसरा जो आव्हान होतं जो माझ्यासमोर होता ते नैना शहर. तुम्हाला खरा सांगतो की जेव्हा मी रुजू झालो तेव्हापर्यंत मला असं वाटत होतं की नैना काही शहर आपल्याकडे आहे, डेव्हलप झालेलं आहे. आता 2012मध्ये नैनाची संकल्पना आली, नैना आपण शहर विकसित करतो, जसं आपण वाशी आणि बेलापूर शहर आपणच विकसित केलेलं आहे, ज्या निमित्ताने सिडकोची संकल्पना होती आणि हे शहर केले. मला असं वाटलं नैना शहर असेल काहीतरी, पण तेव्हा म्हणजे तोपर्यंत काहीच काम झालेलं नाही. म्हणजे ठीक आहे, त्यामध्ये बरेच सुरुवातीला अडचणी होती, आता बरेच टाउन प्लॅनिंग स्कीम करायची, हे करायचीच आहे, पण आज अगदी त्यामध्ये टाउन प्लॅनिंग स्कीम 1 ते 12चीच आहे, त्यापैकी 6-7पर्यंत ऑलरेडी मंजूर झालेलीच आहे. उर्वरित आता त्याच्या प्रिलिमिनरी मंजुरी त्याची झालेली आहे, ते काम मार्गावरच आहे. आज नैनाचे एरियामध्ये रोडचे जवळजवळ मोठ्या प्रमाणात रस्त्याचे कामाचा वर्क ऑर्डर दिलेला आहे आणि प्रत्यक्षात नैनाचा जो आहे तो काम आता या ठिकाणी त्या ठिकाणी दिसणारच आहे. तो एक जो मोठा आव्हान म्हणजे माझ्यासमोर होता की नैनाचे काम होईल नाही होईल, तेही आपण या ठिकाणी मार्गी लावलेला आहे. तिसरा जो आपल्याकडे सर्वात महत्त्वाचाच आहे की ज्या निमित्ताने सिडकोची संकल्पना होती, ज्या कारणासाठी सिडकोचा आपण स्थापित केलेला होता की मुंबईच्या जो प्रेशर ईज करायचा पॉप्युलेशनचा आणि नवीन शहर विकसित करायचे, that was the basic concept. आणि आपला स्लोगनच तसंच आहे, we make cities, शहराचे शिल्पकार. तो त्या निमित्ताने आपण जसं वाशी आणि बेलापूर आणि इतर शहर आता मुंबईमध्ये नव्हे, इव्हन मुंबईच्या बाहेरही भरपूर काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर त्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याकडे काम चालूच आहे. हे सर्व करताना जो आव्हान जो एक दिसतो की पूर्ण जेव्हा आपण नवीन सिटी करतो तर नवीन सिटी करताना पूर्णपणे इंटिग्रेटेड आपल्याला सिटी करायचं आहे, त्यामध्ये सर्व ठिकाणची फॅसिलिटी करायची आहे. जो काही नवीन शहरामध्ये गोष्टी करता येईल ते आपण या ठिकाणी करणारच आहोत. याच्यासोबत बरेच प्रकल्प तुमच्या अजून आपण याच्यासोबत या ठिकाणी आणणारच आहे. तर मला वाटतं कुठलंही काम करताना आव्हान राहणारच आहे, पण आव्हानावर मात करून आपण या ठिकाणी कसं पुढे चालणार ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि आपण सर्वांच्या आशीर्वादाने आणि सर्वांचे योगदानाने नक्की आपण हा संघर्ष आपण पार पाडू.
ओके. भूषण सर, मुंबईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सर्वसामान्य मुंबईकरांसाठी असतो तो म्हणजे खड्ड्यांचा, आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये हा प्रश्न जास्त प्रकर्षाने समोर येत असतो. तर याच्यावर सरसकट कॉन्क्रिटीकरण करणं याच्याबद्दल BMC म्हणून नेमकं काय धोरण आहे आणि त्याचे जे इतर साईड इफेक्ट सांगितले जात आहेत की त्याच्यामुळे रेन सायकलवर परिणाम होऊ शकतो, पाणी झिरपायला त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतात, तर याच्याबाबत नेमकं तुमचा अभ्यास काय सांगतो, काय ऑब्झर्वेशन्स आहे त्याच्याबद्दल?
दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक गोष्ट आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे ती म्हणजे मुंबईची भौगोलिक रचना.
हो.
mumbai आपल्याला सर्वसाधारणपणे लहानपणापासून हे माहिती असतं की 7 बेटांची मिळून तयार झालेली आहे. या 7 बेटांपैकी जवळपास 3.5 बेटं किंवा 3 बेटं ही समुद्रसपाटीपेक्षा खाली आहेत.
हो.
दादरचा भाग असेल, माहीमचा भाग असेल, परेलचा काही भाग असेल, शिव सायन ज्याला आपण म्हणतो त्याचा भाग असेल, हा ज्या वेळेला रिक्लेमेशन करण्यात आलं, म्हणजे रिक्लेमेशनची प्रक्रिया जी 1850 सालपासून सुरू झाली, ही रिक्लेमेशनची प्रक्रिया हा भाग समुद्रसपाटीच्या खालीच आहे. आणि ज्या ठिकाणी 2500 मिलीमीटर पाऊस पडतो त्या ठिकाणी जर थोडा जरी भाग समुद्र आणि त्याच्यानंतर झालेली बांधकामं, त्याच्यानंतर झालेले अतिक्रमणं, हा तर भाग वेगळाच आहे, तर हा भाग समुद्रसपाटीच्या खालीच आहे, तो तुम्ही वर नाही आणू शकत. ही नैसर्गिक रचना आहे. ह्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी तुंबतं, रेल्वे थांबतात, वाहतुकीची कोंडी होती आणि त्याचा सगळ्यात मोठा परिणाम जो होतो तो रस्त्यांच्या दर्जावरती होतो. आता हा फक्त अतिपावसामुळं आणि पाणी थांबल्यामुळं होतो असा माझा दावा नाही, त्याला बाकी काही गोष्टी ज्या कारणीभूत आहेत त्या आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, मी त्याच्याबद्दल बोलत नाही. पण महत्त्वाचा भाग असा आहे की नैसर्गिकरित्या ह्या पावसाला आपण पाण्याला थांबवू शकत नाही आणि म्हणून ह्याच्यावरती पर्याय काय, तर ह्याच्यावरती पर्याय म्हणजे आजच्या तंत्रज्ञानानुसार सगळ्यात चांगला पर्याय म्हणजे रस्त्यांचं काँक्रिटीकरण करणे. याचा अभ्यास करून महापालिकेने काही वर्षापूर्वी काँक्रिटीकरणाची कामं सुरू केली आणि गेल्या 3 वर्षामध्ये त्याला अधिक गती दिलेली आहे. आता जवळपास महापालिकेमध्ये 200-225 किलोमीटरचे रस्ते काँक्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे आणि पुढच्या 3 वर्षामध्ये 1000 किलोमीटरचं काँक्रिटीकरण आपल्याला पूर्ण करायचं आहे. हे काँक्रिटीकरण करत असताना त्याच्यामध्ये बरेचसे वादविवाद होऊ शकतात की काँक्रिटीकरणाचे फायदे काय, तोटे काय, याच्यामध्ये भरपूर चर्चा झालेल्या आहेत. पण या पावसाळ्यामध्ये जर आपण मुंबईचा अनुभव घेतला असेल तर ज्या ज्या ठिकाणी काँक्रिटीकरण झालेलं आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला खड्डे दिसलेले नाहीत.
त्याच्यामुळं शेवटी तुम्ही विश्वास कशावर ठेवणार? ज्या गोष्टी समोर दिसतात त्याच्यावरच ठेवणार ना. पण वस्तुस्थिती आहे की कॉन्क्रिटीकरणामुळं खड्ड्यांच्यावरती चांगल्या पद्धतीनं उपाय मिळू शकतो.
आणि त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत त्याच्याविषयी काय सांगाल? आहेत का असे काही मुळात साईड इफेक्ट्स काही आहेत का त्याचे?
नाही, साईड इफेक्ट्स म्हणजे अर्थात मी सांगितलं त्याच्याप्रमाणे जर त्याचं व्यवस्थित नियोजन केलं नाही तर वारंवार जर रस्ते खणावे लागले तर सिमेंटचे रस्ते खणल्यानंतर पुन्हा ट्रेंचिंग ज्याला आपण म्हणतो ते पुन्हा पूर्ववत आणणं हे सहज शक्य होत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यामध्ये तोटा आहे. या व्यतिरिक्त काही लोकांचं म्हणणं आहे की हे पर्यावरण स्नेही नाही आहेत. कदाचित असतील, कदाचित नसतील, मी त्याच्यावरती भाष्य करणार नाही. पण शेवटी खड्ड्यांच्यावरती जर आपल्याला उपाय करायचा असेल आणि दर्जेदार सुविधा, दर्जेदार प्रवासाचा आपल्याला द्यायचा असेल, शहराला अनुभव द्यायचा असेल, तर मला वाटतं आपल्याला त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
अच्छा, विजय सर, गेल्या काही वर्षांपूर्वी सिडकोच्या गंगाजळीवर खूप परिणाम झालेला आहे असं म्हटलं जातं. म्हणजे साधारण 15,000 कोटींची रक्कम होती, ती आता 5,000 कोटींच्या घरामध्ये आलेली आहे. आणि त्याचा काही परिणाम एकंदरीत सिडकोच्या कामावर, त्याच्या वेगावर किंवा लिमिटेशन्स त्याच्यामुळे काही येत आहेत असं आपल्याला वाटतं का?
सिडको एक संस्था आहे जो शासनाकडून जनरली पैसे घेत नाही, स्वतःच्या पायावर उभी आहे. सिडकोच्या जसं म्हटलं की आपण लँड ॲक्विशन करतो आणि लँड ॲक्विशन केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी प्लॉट वाटप करून प्लॉट विकतो. आता आमच्याकडे जो लँड शिल्लक आहे त्या लँड शिल्लकवरून प्लॉट विकून ते आपण पैसे उभे करतो. पर कुठलेही फायनान्शियल कमतरता आपल्याकडे कामासाठी कधीही असं सारखा झालेली नाही आहे. आज मी तुम्हाला सांगतो का आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. जसं आपण सांगितलं, आपण नैनाचे प्रकल्प आहे ते आपण स्वतःच्या निधीतून करतो. याचा नैनाच्या या ठिकाणी devlopment होणार तो त्याचे नंतर आपण जो काही लँड आपल्याकडे रिकामी असणार त्याच्या पण ग्रोथ सेंटर्स येणार आहे. तो ग्रोथ सेंटर आल्यामुळे तिथूनच आपण पैसे उभे करणार आहे. सर्वात मोठा ग्रोथ सेंटर आहे आपण आपल्याकडे कॉर्पोरेट पार्क येणार आहे. जवळजवळ 380 एकरचा कॉर्पोरेट पार्क आहे. त्यासाठी पूर्ण लँड आपलीकडे अक्वायर्ड आहे, ताब्यात आहे. आणि आपला जसं खारघर त्याच्या आपण this will be another BKC and may be better than the BKC.
ते खारघरमधलं तुम्ही
त्याच्यासोबत आपण एक लॉजिस्टिक पार्कसुद्धा येतोच. त्याच्यासाठी कधी कधी 380 हेक्टर जमिनीचे आहे. त्यापैकी आज रोजी माझ्याकडे 100 हेक्टरची जमीन ताब्यात आली, अजून 200 हेक्टर जमीन ताब्यात घ्यायची आहे. आपल्याला माहीत आहे that is the only area which is between international airport आणि JNPT, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे इंटिग्रेटेड लॉजिस्टिक पार्क आहे असंच. आणि आपण एक साईडला MTHL आहे, दुसरी साईडला आपण हे एअरपोर्ट आहे, तिसरी साईडला आपला बंदर आहे JNPT आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे लॉजिस्टिक पार्क आहे. तर या ठिकाणी आपण त्यातूनच सुद्धा एक चांगली सुविधा या ठिकाणी लोकांना देणारच आहे. असं सारखं आपल्याला एक काही लँड पार्सल जो आहे जिथून आपण मेडिसिटी आणणारच आहे, एक जवळजवळ 40 हेक्टरची जमीन आहे. So this will be all reserved for that all medical related, there will be a big hospital. तसं एज्युसिटीसुद्धाच आहे, so that will be reserve for the education. असं सारखं या सिडकोमार्फत पूर्णपणे नियोजन हे नवीन शहरासाठी काय काय गोष्टी करायचं तसं सारखं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. पण जो आपण सांगितलं की हे सर्व काम करताना इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जो आपल्याला काही हवे आहे त्यासाठी शक्यतो पैशासाठी सिडको परिपूर्ण आहे आणि मला वाटतं भविष्यात त्याप्रमाणे आपण नियोजन केलेलं आहे भविष्यासाठी.
अच्छा, भूषण सर, राजकारणी ज्यावेळी मुंबईविषयी बोलतात त्यावेळी राजकारणाची भाषा असते, म्हणजे मुंबईचं शांघाय करणं असो, इथपासून ते मुंबईविषयीची अनेक स्वप्न दाखवली जातात. अधिकारी म्हणून जर आपण वस्तुस्थितीचा विचार केला तर इथून पुढच्या 25 ते 30 वर्षामध्ये मुंबईचं शांघाय होणं, त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी, ह्याच्यातील कुठल्या कुठल्या गोष्टी खरंच शक्य आहे, काय काय बदलणार आहे पुढच्या 25 वर्षात ज्याच्या प्रोबॅबिलिटीज दिसतात तुम्हाला, आणि अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या आता अजिबात बदलणार नाही, म्हणजे हे आता आहे असंच राहणार आहे, 10, 20, 25 वर्षांनी सुद्धा ही स्थिती अशीच असेल, ह्याच्यात काही बदल होण्याची अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाही, अशा कुठल्या गोष्टी तुम्हाला दिसतात?
शांघाय करणं म्हणजे शांघायचा इथं रोपण करणं असा त्याचा अर्थ होत नाही. तर त्या ठिकाणी जे काही सुविधा असतील किंवा त्या ठिकाणी जे नागरी जीवन असेल त्या नागरी जीवनाच्या धर्तीवरती इथं नागरी जीवन आम्ही त्या पद्धतीचं करणार, त्या दर्जाचं करणार, अशा पद्धतीनं ते आपण घेतलं पाहिजे. कारण शेवटी आपल्या डोळ्यासमोर काहीतरी स्वप्न असलं पाहिजे. स्वप्न असलं तरच ते आपण साकार करण्याच्या मागं लागू. जर आपल्यासमोर काहीच उद्देश नसेल, स्वप्न नसेल, तर नक्की आपण काय काम करतोय आणि आपल्याला कुठं पोचायचं हे कळणार नाही. त्या अर्थाने ते बघितलं पाहिजे. mumbai एका प्रचंड स्थित्यंतरामधनं जात आहे. हे स्थित्यंतर कसलं आहे? हे स्थित्यंतर आहे फार मोठ्या प्रमाणावरती मुंबईमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालू आहेत. MMRबद्दल मी बोलत नाही, ज्याच्यामध्ये सिडको आहे, MMRDA आहे, अन्य महापालिका आहेत. त्या जरी वगळल्या तर एकट्या mumbai शहरामध्ये जवळपास 2 लाख कोटीची इन्फ्रास्ट्रक्चरची कामं चालू आहेत. आणि ही सगळी कामं चालू आहेत म्हणजे फक्त ड्रॉइंग बोर्डवरती नाही आहे, तर प्रत्यक्षात चालू आहेत. आणि त्याच्यामुळं mumbai शहराचा चेहरा मोहरा हा पूर्णपणे बदलतो आहे, बदलत चाललेला आहे. आणि त्याच्यामुळं हे फक्त मुंबईच्या जी काही पायाभूत सुविधा आहेत त्याच्यापुरतं मर्यादित राहणार नाही. तर कुठलीही पायाभूत सुविधा झाली की त्याच्यानंतर 2, 3, 4 वर्षानंतर तिथं सामाजिक आणि आर्थिक स्थित्यंतर व्हायला लागतात. आणि मला असं वाटतं की ही जी कामं आहेत, विशेषतः पायाभूत सुविधांची कामं ही जी पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये पूर्ण होतील, त्यावेळेला या मुंबईमध्ये ती फक्त सुंदर होणार नाही mumbai, तर एक जागतिक दर्जाचं शहर, ज्याला mumbai ही लिव्हेबल सिटी किंवा ज्या ठिकाणी लोकांना राहणीमान लोकांचं चांगलं होईल. म्हणजे आता आपण जे इन्फ्रास्ट्रक्चर करतोय त्याच्यामुळं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढेल आणि लोकांचा ज्या वेळेला सहभाग होईल त्यावेळेला क्वालिटी ऑफ लाईफ वाढेल.
अच्छा, म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री कार्यालयामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा स्पॅन, पूर्ण पॅन महाराष्ट्राच्या समस्या आपण बघितलेल्या आहेत. आणि आता ज्यावेळी डेडिकेटली मुंबईकडे तुम्ही पाहता आहात त्यावेळी महाराष्ट्राच्या पातळीवर असणारे कुठले प्रश्न इकडे छोट्या किंवा मोठ्या स्वरूपात मुंबईत सुद्धा आहेत, किंवा इतर शहरांच्या समस्या आणि मुंबईच्या समस्या, मुंबईचे चॅलेंजेस ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसला?
नाही, महाराष्ट्रातल्या समस्या आणि मुंबईतल्या समस्या ह्यांची तशी तुलना करता येणार नाही, पण महाराष्ट्रामधल्या मोठ्या शहरांच्यामध्ये ज्या नागरी प्रशासनाशी संबंधित समस्या आहेत त्या अर्थातच मुंबईमध्ये असतीलच. मग ती प्रदूषणाची समस्या असेल, मगाशी आपण चर्चा केली ती खड्ड्यांची समस्या असेल, कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची समस्या असेल, ह्या समस्या सर्वच नागरिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये काय देशामध्ये काय ह्या जवळपास समानच आहेत. त्याचा तुम्हाला फक्त इथलं स्केल आहे ते मोठं आहे.
नवी मुंबईचं विमानतळ हा एक अत्यंत सध्या सगळ्यांच्या आकर्षणाचा विषय आहे. विमानतळ होईल, तिथून विमानसेवा सुरुवात होईल, विमानं उडायला लागतील वगैरे वगैरे वगैरे, तर त्याचा सर्वसामान्य नवी मुंबईकरांच्या आयुष्यावर नेमका काय परिणाम होणार आहे सकारात्मक, त्याच्यामुळे नवी मुंबईची ओव्हरऑल डेमोग्राफी, त्यांची समृद्धी कशा प्रकारे वाढणार आहे?
आता नवी मुंबईला विमानतळ आल्यामुळे आता ते विमानतळ पूर्ण mumbai नसेल, पूर्ण MMRला जोडणार आहेत. आता त्या ठिकाणी आपण जुने एअरपोर्ट आणि पुढे नवीन एअरपोर्टला जोडणारी मेट्रोच्या कामही आता लवकरच हाती घेणारच आहोत. आणि हे जो एअरपोर्टची जो लाईन आहे ते बाकीची सर्व लाईनने कनेक्ट होणार आहे, कारण हे ते मेंढाडे आणि कुर्ला आणि ISBTवरून जाणारच आहे. तो तिथे आता इकडून जाणारी लाईन 3 ते एअरपोर्टला कनेक्ट होणार, तिकडून येणारी लाईन जो 7 आहेत ते आपण जो दहिसरवरून येते ते या लाईनने कनेक्ट होणार आहे. तशी लाईन जो वेस्टर्न सबर्बची 2 वे आहेत जो की दहिसर आणि DN नगरला होणार ते या एअरपोर्टला कनेक्ट होणार आहे. तसे ते तलोजावरून कल्याण ते लाईन 12 आहे ते आपण तलोजाला आणणार आणि तलोजावरून आपली एक लाईन आहे. तो असं सारखी या एअरपोर्टमुळे हे फक्त एअरपोर्ट नव्हे तरी नवी mumbai, mumbai आणि पूर्ण MMR रिजनला जोडणारी कनेक्टिव्हिटीचा भाग आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी एअरपोर्टची सुविधा असेल त्या ठिकाणी दळणवळणाची सुविधा असेल त्यामध्ये त्या एरियाचा विकास खूप चांगल्या रीतीने होतोच. तर या निमित्ताने या एअरपोर्टमुळे आपण नवी मुंबईचा फार झपाट्याने विकास होणाराच आहे.
अच्छा.
येणारे 3 वर्ष नवीन मुंबईला एक्सपोनेन्शियल ग्रोथ होण्याशिवाय राहणार नाही. नवी मुंबईच्या इतिहासात मी अगदी सांगतो, येणारे 2 ते 3 वर्ष सर्वात जास्त ग्रोथ होणारा हे आहे. दुसरा, आपणही बघितला mumbai सॅच्युरेट झाला, पण नवी मुंबईला आता या ठिकाणी विकास होण्यासाठी भाग आहे.
जी.
बरेचसे डेव्हलपर्स आहे, बिल्डर्स आहे, बरेचसे इंडस्ट्रियलिस्ट आहे, ते सुद्धा आता नवी मुंबईमध्ये या गोष्टीसाठी मूव्ह होणार, कारण त्यांना एअरपोर्ट जवळ पडतो, बंदर जवळ पडतो और इकडे शहराला यायचं त्यासाठी त्याला MTHL सुद्धा.
अरे, म्हणजे असे अनेक प्रोजेक्ट्स जे तुमच्या काही कारकिर्दीमध्ये महत्त्वाचे काही प्रोजेक्ट्स पूर्ण होत आहेत आणि पुढे सुद्धा होत राहतील. 2000 साली नवी मुंबई पूर्ण वेगळी होती, 2024-25मध्ये आता ती वेगळी आहे, 50मध्ये कदाचित त्याचं चित्र अजून पूर्णपणे वेगळं असेल. हे काम असं सुरू राहील. तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you very much. तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि इतकी सविस्तर चर्चा केलीत त्याबद्दल.
Thank you, thank you very much. आपण सर्वांचा आभार.
Thank you very much.
Thank you.
Pudhari news महासमिट, मान्यवरांचं विचारमंथन उद्याच्या महाराष्ट्रासाठी.